हे यशवंत मानेंनी आपल्याच निधीचे आकडे त्यांच्या बोर्डावर टाकले, त्यांच्या पुस्तकात टाकले आणि मी या तालुक्याचा विकास केला म्हणून सांगितलं. या यायच्या रस्त्याचा विषय आता काढला, तो यायचा रस्ता सहा महिने पेंडिंग पडला होता, तुम्हालाही माहीत आहे. आणि तो कशासाठी पडला होता तर तो कॉन्ट्रॅक्टर पण लय बहादर आहे, पुण्याचा कुठला तरी कॉन्ट्रॅक्टर आहे, हा लोन, हा तो त्यांना टक्केवारी देत नव्हता म्हणून ह्याचं काम बंद पडलं होतं. शेवटी त्यानं गडकरी साहेबाला सांगून न टक्केवारी देताच काम केलं हा, त्या कॉन्ट्रॅक्टरनी. पण अशा प्रकारची मानसिकता या लोकांची झालेली आपण पाहतोय. भविष्य काळात आपल्याला आणखी जे काही विकास करायचा असेल तो आपला उमेदवार अतिशय सक्षमपणानं आहे. विद्यार्थी दशेपासून त्यांनी शिवसेनेत काम केलेलं आहे आणि विकासाच्या बाबतीत तर आपण मागच्या दोन तीन वर्षापासून पाहतोय, पाण्याच्या बाबतीत त्यांनी काम केलेलं आहे, आरोग्याच्या बाबतीत काम केलेलं आहे, रस्त्याच्या बाबतीत काम केलेलं आहे.
बसा पटकी ना खाली.
त्याला माणूस आहे. आमची तर त्या काही अपेक्षा नाही की आम-, आमदाराकडे काम असलं तर आमच्याकडे यावं, उमेशदादांकडे यावं, तुम्ही डायरेक्ट गेला तरी चालतंय. आम्हाला आपल्या माणसाचं तुमच्यासारखीच आमची पण मानसिकता आहे. आम्ही काय असं दावं धरून ते बाळराजेसारखं राजे मालकासारखं असं काय आम्ही फिरणार नाही, आमदारची काय कोंडी करणार नाही किंवा आम्ही असलो तरच तू यायचं, आम्ही असलो तरच तू जायचं, असले तेल मात्र पण आमच्या मनात कधी येणार नाही.
ए बाळा, इकडे बस.
आपण आता मला गेली दहा पंधरा वर्ष झालं पाहताय, तुम्ही तर लहानपणापासून पाहताय. त्यामुळं आमदारांचं स्वातंत्र्य आमदारांना, त्यांना योग्य वाटेल ते काम त्यांनी शंभर टक्के करावं. मग लहान असेल मोठा असेल कोणत्याही पक्षाचा असेल. मी जिल्हा परिषदमध्ये असताना कुठल्याही हा कोणत्या पक्षाचा तात्या कधी विचारलं का, शिवसेनेचा कार्यकर्ता आला तरी काम केलं, काँग्रेसचा आला तरी केलं, भाजपचं तर काय केलंच केलं. म्हणून भविष्य काळात अतिशय चांगल्या प्रकारचा विकास आपण करूया. आता आपल्या उपस्थितीवरून, आपल्या उत्साहावरून आपल्याला जास्त काय बोलावं अशातला भाग नाही, परंतु येणाऱ्या वीस तारखेला आपले उमेदवार राजू ज्ञानू खरे यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्यांचं त्याच्या समोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजय करावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.